श्री गणेशाय नमः. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक सोळा. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. प्रस्तुतल्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला वास्तवाचं अत्यंत यथार्थ अशा प्रकारचं ज्ञान करून देत आहेत. की समर्थ असं म्हणतात की मरे का त्याचा दुजा शोक आहे. बरोबर आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, मग तो अकस्मात होतो अथवा नैसर्गिक हो अथवा अनैसर्गिक पद्धतीने मृत्यू हो, त्याचा जेव्हा आम्ही शोक करतो, म्हणजे मरे का त्याचा दुजा शोकवाही अकस्मात तोही पुढे जात आहे. आपल्याला माहिती आहे की जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय. मोठी सुंदर कविता आहे ती की त्या व्यक्तीला जर दुःख होत असलं तरी किती असतं होते, क्षणभर असतं, क्षणभंगूर असतं. आणि ज्याप्रमाणे आज तो व्यक्ती जातो आणि उद्या आपल्याला सुद्धा जायचं आहे, याचीही जाणीव माणसाच्या अंतःकरणामध्ये ती असली पाहिजे. आणि म्हणून सत्कर्म या गोष्टी अत्यंत महत्व आहे. आणि म्हणून की काय समोर समर्थ पुढच्या एका श्लोकामध्ये, पुढच्या ओवीमध्ये लगेच त्याचा अर्थ सुद्धा सांगताय, पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते. बरोबर आहे, आपल्याला लोभ, पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते म्हणजे उद्वेग होतो लोभाचा, काय पाहिजे, काय करू, काय नको, काय करू, काय नको, म्हणून जनी मागुता जन्म घेते. बरोबर आहे. आसक्ती असली की माणसाला काय होतं, ही आसक्ती माणसाला पुन्हा एकदा जन्माला घ्यायला लावते. मृत्यूनंतर ज्या वासना माणसाच्या अपूर्ण वासना म्हणजे तरी काय हो, वासना म्हणजे प्रबळ इच्छा, माझं हे राहिलं, माझं ते राहिलं. किंवा आपण पाहतो बऱ्याच वेळेस की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो आणि जेव्हा पिंडदान करायला जातो तेव्हा जर काही इच्छा त्या व्यक्तीच्या अतृप्त जर असल्या तर कावळा सुद्धा पिंडीला शिवत नाही. त्याचं कारण काय की त्याचं मन भटकत असतं, कुठेतरी कशात तरी जीव अटकलेला असतो. आणि जेव्हा हा जीव अटकलेला असतो तेव्हा त्याला पुन्हा तेव्हा अटकलेली गोष्ट त्याला पुन्हा जन्म घेण्याला ते कारणीभूत होतं. आणि म्हणून समर्थ असं सांगतात, मोठं छान सांगतात समर्थ, की ते म्हणतात की तुमचा जो जास्तीत जास्त वेळ आहे तो दोन गोष्टी समर्थ ते शिकवतात, एक नामस्मरण आणि दुसरं सत्कर्म. सत्कर्म करा, दुसरं काही नाही, सोबत काहीच येणार नाही, काहीही येणार नाही, फक्त सत्कर्म आणि त्या ईश्वराचं असलेलं नामस्मरण. कारण एक व्यक्ती जेव्हा मृत्यू होतो, दुसरा त्याचा शोक वाहतो. शोक सुद्धा किती दिवस आपल्याकडे माहिती आहे, दहा दिवस असो किंवा पंधरा दिवस असो, फार तर फार सव्वा महिना. पण त्याच्यानंतर एक काळ असा येत जातो की त्या व्यक्तीला, मग तो कोणीही असो, कितीही जवळचा नातेवाईक असो, साक्षात ते जन्मदाते जरी असले तरी पुन्हा आपल्याला जगराटी असतेच असते. आणि म्हणून हे आपण समजून घ्यायचं की आज ते जिकडे गेले तिकडे आपल्याला उद्या पण जायचं. आणि म्हणून आपला जीव कशात अटकू नये, आपल्याला योग्य वेळी ते शहाणपण यावं, सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या जीवनात मिळाव्या. ज्या नाही मिळाल्या त्या सोडून द्यायचं, काय ईश्वराची इच्छा म्हणून ते सोडून द्यायचं. कारण तो प्रत्येक वेळेस तो ईश्वर तुमचा गुलाम नाही, तुमच्या प्रत्येक गोष्टी पूर्ण करण्यास. काही गोष्टी असतात फक्त देवाचं नामस्मरण चिंतन करायचं, फक्त ही आसक्ती सोडून द्यायची. आसक्ती कोणाला सुटलेली नाहीये. हे माझं ते माझं ते माझं ते माझं आयुष्यभर चालू असतं, आयुष्यभर चालू असतं. माझं माझं मला मला मी करणार मी करणार मी केलं मी केलं मी मिळवलं मी मिळवलं, ही जी गोष्ट असते ना हिला आसक्ती म्हणतात. की स्वतःबद्दल असलेलं प्रेम छान आहे ना, चांगलं आहे ना, तुमचं स्वतःवरती प्रेम आहे, आनंद आहे, पण तुमचा जाण्याचा मार्ग चुकलाय. तुम्ही त्या मार्गाने जाता. थोडंसं जर तुम्ही इकडे समर्थांच्या वचनाच्या माध्यमातून जर गेलात तर जीवन जगण्याचं पूर्ण समाधान आणि पूर्ण आनंद मिळेल. सद्गुरु कृपेने जेवढं सुचलं तेवढं मांडण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.